marathi भाषा दिनानिमित्त आयोजित जयहिंद एज्युकेशन संस्थेच्या Manghanman Udharam college of commerce Pimpri यांच्या वतीने marathi भाषा संवर्धन दिन साजरा करण्यात आल्याची माहिती महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर विनिता वसंतानी यांनी Shivner Prime ला दिली. मुख्य समन्वयक डॉक्टर वर्षा बोरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाणिज्य विभागाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ ग्रामीण कथाकार बबनराव पोतकर, कवयित्री जयश्री घुले, डॉक्टर वर्षा बोरगावकर व इतर मान्यवर उपस्थित होते. महाविद्यालयातील विद्यार्थी मित्रांनी marathi भाषेचा गुणगौरव करत पोवाडे, कविता व नाट्य कलाकृती सादर केल्या. यावेळी विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे हडपसरचे प्रतिनिधी राजेंद्र कुमार शेळके यांनी.
marathi दिनानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडनं शुभकामना आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करते. दोन तीन दिवस आधीच एक रिपोर्टमध्ये वाचलं होतं की मागच्या दहा वर्षात सतराशे भाषा मरण पावल्या आहेत. ते कोणाच्या तरी मातृभाषाच असतील, जनजाती असतील, पण हळूहळू ते भाषा सगळे लोकांनी बोलायला बंद केला आणि त्यांची ओरिजिनल जी काय भाषा असेल, जसं जसं आपण मरा महाराष्ट्रात marathi बोलतो आणि हिंदी आणि त्याच्या पुढे जाऊन अंग्रेजी, या भाषांमुळे हळूहळू ते जे भाषा आहेत, आमचा भारत एक बहुभाषिक देश आहे आणि जनजातीय भाषा जिथे छोटे छोटेसे ग्रुप्स एक पर्टिक्युलर भाषा बोलत असतात, त्या भाषा आता हळूहळू संपत आहेत. मग आता पुढे आपण हे लक्षात ठेवायचं आहे की आम्ही आमची मातृभाषा जर बोलली नाही तर दुसरे बोलणार नाहीत आणि हळूहळू ती मातृ भाषा संपणार आहे. marathi तर रिजनल भाषासुद्धा आहे, त्याच्या भवितव्य फार चांगला आहे. इवन फॉरेनमध्ये बहुतेक देशांमध्ये मी बघितलं आहे की marathi भाषिक लोकांचे मोठे समुदाय आहेत. तो प्रश्न मराठीसाठी नाहीच, पण आता एकवीस तारखेला आपण आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवससुद्धा साजरा केला होता आणि तेव्हासुद्धा त्याच्या मागे लक्ष असाच होता की प्रत्येकाने स्वतःच्या मातृभाषाचा जतन करावा.
का आज marathi भाषा दिन. मी बबन पोतदार, ग्रामीण साहित्यिक, या दिनानिमित्त आज जयहिंद कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसमोर व्याख्यान देण्यासाठी आलो.
ते पोरं जातील म्हणून माझं ते दोन मिनिटं होऊन जातील.
या शाळा या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांनी त्या निमित्तानं इतके सुंदर कार्यक्रम साजरे केले. एका ग्रुपनी पोवाडा साजरा केला, शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हटला.
नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो, तुम्ही आंधळ्यांचे चेले. नदी माहेराला जाते म्हणूनच जग चालले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतं जन्म दिलेला डोंगर. डोंगरांच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगात जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊ लेकरू नदी वाजावी ते वाळा, पानं फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा आणि येतो पावसाळा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.